नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि या धर्तीवर आज 1980 पासून ज्यांनी आरक्षणाला विरोध केला अशा लोकांना मतदान केलं असं म्हणत त्यांनी हे ताशेरे ओढलेले आहेत.
आता बघा, हे देखील आश्चर्य आहे की नाही, मराठा समाजाला दोन्ही वेळी आरक्षण आपण दिलं. मराठा समाजामध्ये त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, फी सवलतीची योजना असेल, हॉस्टेलची योजना असेल, स्वाधारची योजना असेल, या सगळ्या गोष्टी या आपल्याच काळात झाल्या. आणि असं सांगितलं जातं आपल्याला की मराठा समाजाचा फटका पडला आणि ज्यांनी 1980 पासनं मराठा आरक्षणाला विरोध केला, 80 पासनं ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्या पल्ल्यात मतं गेली.
तुम्ही आरक्षण दिलं, ते आरक्षण दिलं त्यावेळेस तुमचा उपकार फेडायला 106 आमदार मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिले, पण पुढं चालून ते आरक्षण गेलं आणि लाखो पोरं आत्ताही परेशान आहेत ते 2014चे आणि 2019चे. आत्ता पण समज कोणी निर्माण करत नाही, करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्याच्यात. त्याच्यानंतर तुम्ही आत्ता दिलं, हे जे 10% दिलं आत्ताच, आता दुसरंही बोलतो, 10% दिलं त्याची तीच फजिती चालू आहे आमच्या पोर.
तर मंडळी, हे होते देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केलेली आहे. सगळे सोयऱ्यांची मागणी, हैदराबादचं गॅजेट हे लागू करा, अन्यथा 288 उमेदवार देऊन तुमचा राजकीय सुपडा साफ करू असं मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस तसेच एकनाथ शिंदे आणि एकंदरीत महायुतीच्या सरकारवर ताशेरे ओढलेले आहेत. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आता गावकऱ्यांनी विरोध दर्शवलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदनं सादर करण्यात आलेली होते आणि त्या पार्श्वभूमीवर आंदोलनाला परवानगी दिलेली नाही असं जाहीर झालेलं होतं. पण तरी देखील गावकऱ्यांनी ठराव मंजूर केला आणि आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मंडळी, या लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. महायुतीला महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा फटका बसलेला आहे. त्यांचे केवळ 9 उमेदवार निवडून आल्यात, तर महाविकास आघाडीचे तब्बल 30 उमेदवार निवडून आल्यात. त्यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस यांचे उमेदवार निवडून आले. सर्वाधिक उमेदवार काँग्रेसचे निवडून आलेत, त्या खालोखाल उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे निवडून आलेत आणि शरद पवार यांचे देखील उमेदवार हे निवडून आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात ज्या ठिकाणी प्रचंड मोठी आंदोलनाची धग आहे अशा चारही लोकसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सहकार्य करणारे किंवा यांच्या आंदोलनाला मदत करणारे जे नेते आहेत त्यांचा विजय झालेला आहे. त्यात सगळ्यात सुरुवातीला बीड लोकसभा मतदारसंघामधनं बजरंग सोनवणे यांचा विजय झाला आहे, परभणी लोकसभा मतदारसंघामधनं बंडू जाधव यांचा विजय झाला आहे, तर नांदेडमधनं यशवंतराव चव्हाण यांचा विजय झाला आहे, छत्रपती संभाजीनगरमधनं संदीपान भुमरे यांचा विजय झाला आहे. आता संदीपान भुमरे आणि मनोज जरांगे पाटील यांचं नातं हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. मनोज जरांगे पाटील संदीपान भुमरे यांना मामा म्हणतात आणि मामांचा विजय भाच्यामुळे सोयीचा झाला अशी उदाहरणं किंवा अशा पद्धतीचे मॅसेजेस आता सोशल मीडियावरती फिरतात. त्याचबरोबर हा विजय तुम्हाला समर्पित म्हणत नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी निकालाच्या दिवशी अंगावर गुलाल पडल्यानंतर लगेचच मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि हा विजय तुमचाच आहे, तुमच्यामुळेच झालेला आहे असं जाहीररित्या सांगून टाकलं. त्याचबरोबर काल उपोषण सुरुवात करण्याच्या अगोदर परभणी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बंडू जाधव यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि त्यांनी त्यांचं स्वागत देखील केलं. तर मंडळी, या संपूर्ण लढ्यामध्ये आता फडणवीस हे बॅकफूटवर आलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला राज्याच्या पदापासनं, मंत्रिपदापासनं मुक्त करावं, मला पक्षाची सेवा करायची आहे अशा पद्धतीची घोषणा करत आपल्याला पक्षाने या राजकीय पदावरनं रिक्त करावं, आपल्याला एक कार्यकर्ता म्हणून काम करण्याची इच्छा आहे आणि तशा पद्धतीची स्ट्रॅटजी देखील आपल्याकडे आहे असं म्हणत राजीनामा, उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची गोष्ट निकाल जाहीर झाल्यानंतर केली होती आणि या निकालाची संपूर्ण जबाबदारी आपली आहे असं देखील ते म्हणाले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी भाषण केलेलं आहे आणि ह्या भाषणामध्ये त्यांनी 1980 पासून ज्यांनी आरक्षणाला विरोध केला असे उमेदवार हे निवडून आले आणि आम्ही प्रत्येक वेळा आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि तरी देखील आमचे उमेदवार हे पराभूत करण्यात आले असं म्हणत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती घणाघाती आरोप केला. तर त्याचं खंडन करत मनोज जरांगे पाटील, तुम्ही आरक्षण दिलं त्याची परतफेड 109 आमदार देऊन केली, परंतु ते टिकलं नाही आणि आताही तुम्ही जे 10% आरक्षण दिलंय ते आरक्षण देखील टिकणार नाही. आम्हाला OBC मधूनच आरक्षण पाहिजे, आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि हैदराबादचं गॅजेट हे लागू करण्यात यावं या मागणीसह मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा या उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि यांच्यामध्ये रंगलेला हा कलगीतुरा आपण पाहिलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.